श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवारी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर महाशिवरात्रीचा जो कालावधी आहे पंचांगनुसार सव्वीस तारखेला बुधवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो संपूर्ण दिवस दुसऱ्या दिवशी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर कॅलेंडरनुसार आपल्याला महाशिवरात्रीचा व्रत सव्वीस फेब्रुवारीलाच करायचं आहे बुधवारी. आणि बघा, महाशिवरात्रीचा हा दिवस जो आहे तो भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. तुम्ही महाशिवरात्री व्रत करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी काही नियमांचं पालन करायचं आहे. बघा, महाशिवरात्री व्रत हे लहान म्हणजे मुलं मुलींपासून ते स्त्री पुरुष ते वयस्कर लोकांपर्यंत म्हणजे आपण सगळेच जण महाशिवरात्री व्रत करत असतो. आता महाशिवरात्री म्हणजे काय? पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातला एक दिवस. शिवरात्रीच्या दिवशी एक प्रहारी विश्रांती घेतली जाते, म्हणजे शिवांच्या विश्रांती घेण्याच्या या काळाला, या दिवसाला शिवरात्री असं म्हणतात. म्हणून बरेचसे लोक ह्या दिवशी महाशिवरात्रीला भगवान शिवांचं व्रत करतात, पूजा करतात. म्हणून हा दिवस शिव भगवानच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. बरेचसे लोक या दिवशी रुद्र अभिषेक करतात, अखंड नामस्मरण करतात. नामस्मरण, मंत्र, स्तोत्र, आरत्या या सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्यानंतर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काही व्रत करत असाल किंवा नसाल करा, तुम्ही नुसतं म्हणजे तुमच्या शरीराला झेपत असेल तर तुम्ही उपवास करा, नाहीतर तुम्ही सेवा उपासना भगवानची केली तरी चालेल, पण तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर मानसिक धर्म सूतक असेल तर तुम्ही अर्थात पूजा करू शकत नाही, पण तुम्ही उपवास करू शकता. जर तुमची तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. त्यानंतर बघा, जर प्रेग्नेंट महिला असेल तर तुम्हाला जर सातवा महिना लागला असेल, सातव्या महिन्यानंतर म्हणजे सातवा, आठवा, नववा तुम्ही शिव मंदिरात जाऊन पूजा करू शकत नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घरातल्या घरात पूजा करू शकता. तुमच्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही पूजा घरात करू शकता, पण तुम्ही शिव मंदिरात जाऊन पूजा करू शकत नाही. तुम्ही घरात मंत्र स्तोत्र नामस्मरण करू शकता. पण बघा, तुम तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुमच्या गोळ्या वगैरे चालू असतात, तर तुम्ही उपवास तुम्हाला उपवास न करता तुम्ही खाणं पिणं व्यवस्थित करून तुम्ही पूजा करा, मंत्रस्तोत्र करा, नामस्मरण करा, पण खाणं पिणं व्यवस्थित ठेवा. तर बघा, महाशिवरात्रीची जी उपवास आहे तो पूर्ण दिवस असतो, म्हणजे सव्वीस तारखेला पूर्ण दिवस असणार आणि तुम्हाला सत्तावीस तारखेला त्याला दुसऱ्या दिवशी देवाची पूजा वगैरे केल्यानंतर तुम्हाला तो उपवास सोडायचा असतो. त्यानंतर बघा, बऱ्याच गावी असं असतं की पूर्ण दिवस उपवास करतात आणि रात्र रात्री जागरण करतात, म्हणजे भजन कीर्तन वगैरे शिवभगवानचे चालू असते, पूजा वगैरे रात्री बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं. तुम्हाला जर रात्री नाही जमत असेल तर तुम्ही सकाळी दिवसभरातून कधीही तुम्ही पूजा, रुद्र अभिषेक असो, पूजा असो, मंत्र स्तोत्र तुम्ही सकाळी सेवा केलात तरीही चालेल. भगवान शंकरांची उपासना करण्याचा उत्तम काळ हा प्रदोष काळ आहे. प्रदोष काळ अतिशय चांगला मानला जातो भगवान शंकरांच्या उपासनासाठी. पण तुम्हाला जर प्रहरी करायचं असेल, म्हणजे रात्री जागरण करायचं असेल, तर तुम्ही रात्री सुद्धा सेवा करू शकता. त्यानंतर बघा, ह्या महाशिवरात्रीच्या व्रताला तुम्ही तिखट खाऊ शकत नाही, तुम्ही फलार घेऊ शकता, म्हणजे साबुदाण्याची खिचडी, भगार वगैरे तुम्ही खाऊ शकत नाही. तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, खजूर, ड्रायफ्रुट्स वगैरे तुम्ही खाऊ शकता. तुम्ही रताळे सुद्धा खाऊ शकता, बटाटे उकडून खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये मिठाचा उपयोग केला नाही पाहिजे, कारण मीठ आणि तिखट आपण या दिवशी खात नाही. महा शिवभगवानच्या कुठल्याही व्रताला आपण जेव्हा सोमवारचे व्रत करत असतो तेव्हा सुद्धा आपण हे खात नाही, ह्या नियमाचं आपण पालन करतो. आणि महाशिवरात्रीच्या व्रताला खजूरचं सुद्धा महत्त्व आहे, तर तुम्ही खजूर खाऊ शकता या दिवशी. त्यानंतर बघा, तुम्हाला शिवलिंगावरती, आपल्या घरात शिवलिंग असतं त्याच्यावरती तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे, रुद्र अभिषेक केलं तुम्ही तर अतिउत्तम. त्यानंतर बघा, मंदिरात जर तुम्हाला अभिषेक करायला भेटेल, कारण बघा महाशिवरात्री अर्थात खूप गर्दी असेल, तुम्हाला मिळेल नाही तर तुम्ही घरी करू शकता. जरी तुम्हाला मंदिरात जमेल तर तुम्ही घरातून जल घेऊन जावा. कधी पण आपण शिवमंदिरात जाताना घरातून जल घेऊन जायचं आणि तुम्हाला जर अभिषेक करायला भेटलं मंदिरात तर तुम्ही मंदिरात सुद्धा जल अर्पण करा शिवलिंगावरती. त्यानंतर बघा, भगवान शंकरांची उपासना करताना पांढरे वस्त्र परिधान केलेले अतिउत्तम आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती. आता तुम्हाला जर समजा बेलपण बेलपान भेटलं नाही किंवा धोत्र्याचं फूल भेटलं नाही तर असं नाही आहे की भगवान शंकर तुम्हाला पावणार नाही. बघा, मनात भाव असणं खूप, भाव आणि श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जरी एक लोटा जल अर्पण केलं तरी भगवान शंकर तुमच्यावरती प्रसन्न होतील. जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही नक्की बेलपत्र आणि धोत्र्याचं फूल अर्पण करू शकता. तुम्ही भगवान शंकरांच्या शिवलिंगवरती अभिषेक करताना जल अर्पण करू शकता, पंचामृत अर्पण करू शकता, दूध अर्पण करू शकता. पण दूध घेताना कच्चं दूध असणं महत्त्वाचं आहे. बघा, सर्वात पहिला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर वगैरे स्वच्छ करायचं आहे, आंघोळ करून घर वगैरे स्वच्छ करायचं आहे, उंबरठा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. हे सगळ्या सणासुदीला हे सर्व काम आपले झालेच पाहिजे. त्यानंतर देवांची छान पूजा करायची आहे. तुम्ही शिवलिंगावरती छान अभिषेक करा, रुद्राभिषेक करा. नाही तुम्हाला रुद्राभिषेक जमलं तर तुम्ही निदान दूध किंवा पंचामृत किंवा जल अर्पण करा शिवलिंगावरती. त्यानंतर छान स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागेवरती ठेवा, त्यांना भस्म अर्पण करा, त्यांना बेलपत्र, आणि बेलपत्र ठेवताना कधी पण पातळ ठेवायचं असतं. त्यानंतर धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फल, फल अर्पण करा. त्यानंतर तुम्ही छान धूप दीप अगरबत्ती दाखवा. त्यानंतर तुम्ही मंत्र स्तोत्र तुमची जी सेवा करायची आहे त्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला स्वास्तिक अन्न अन्न बनवून उपवास सोडायचा आहे, म्हणजे कांदा लसूण नाही टाकायचा आहे त्याच्यात. आणि उपवास सोड सोडायच्या अगोदर तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवाल तुम्हाला दही भातचा नैवेद्य दा अर्पण करायचा आहे शिवभगवांना. दही भात आपल्याला शिवभगवांना अर्पण करायचा आहे आणि त्याच्यानंतर उपवास सोडताना पहिला आपल्याला दही भात खायचा आहे आणि मग उपवास आपल्याला सोडायचा आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी तुम्ही हा नियमाचं नक्की पालन करा, ही चूक अजिबात करू नका. या दिवशी बघा सुट्टी असते महाशिवरात्रीची, तर काही लोक काय करतात, केस कापायला जातात किंवा घरी असतं मग नखं कापणे. तर स्त्री पुरुष दोघांनी पण ह्या दिवशी के केस कटिंग नाही करायचे, पुरुषांनी दाढी नाही करायची आहे, नखं नाही कापायचे आहेत. बरेचसे लोक ही चूक करतात, तर अजिबात असं काम करू नका या दिवशी. नंतर बघा, ह्या दिवशी मांसाहार नाही करायचा आहे. त्यानंतर जे लोक सिगरेट, दारू, तंबाखू वगैरे खात असेल तर ह्या दिवशी कुठलंही व्यसन नाही करायचं. त्यानंतर बघा, ह्या दिवशी सर्वात मह-, महत्त्वाचं म्हणजे घरात कटकटी, भांडण होणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा दिवस खूप पवित्र आहे, खूप शुभ दिवस आहे. ह्या दिवशी तुम्ही छान मंत्रस्तोत्र लावून द्या, घरचं वातावरण एकदम आनंदमय आणि पवित्र, पॉझिटिव्हिटी ठेवा. त्यानंतर बघा, ह्या दिवशी कोणाची फसवणूक करू, करू नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाला शिव्या गाल्या करू नका, कोणाचा वाईट विचार करू नका. बघा, असं जर तुम्ही केलं तर तुम्ही कितीही व्रत केलं तरी त्याचं काही फळ मिळत नाही, उलटं त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. आपल्याला म्हणतात ना, कशानं कधी ना कधी त्याची शिक्षा आपल्याला मिळत असते. त्यानंतर बघा, या दिवशी कोणाला उधार देऊ नका. कोणी पैसे मागायला आले की बाबा त्यांना गरज आहे, तर ह्या दिवशी तुम्ही उधार कोणाला देऊ नका. कारण बघा, शुभ दिवशी आपण आपली लक्ष्मी जी आहे, पैसा पण लक्ष्मी आहे. जर समजा कोणाला खरंच एमर्जन्सी आहे, कोण हॉस्पिटलाइज झालं आहे किंवा खरंच म्हणजे परिस्थिती बघून तुम्ही मदत करा या दिवशी. जर खरंच गरज आहे तर तुम्ही नक्की त्यांना मदत करा. नंतर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या दारात कोणी प्राणी आलं किंवा कोण मागणारं आलं तर त्यांना असंच पाठवू नका. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना काहीतरी द्या. तुमच्या घरी पोळी भाजी काही बनवली असेल तर त्यांना नक्की द्या, किंवा उपवासाचं काय फराळ बनवलं असेल तर तुम्ही त्यांना द्या, किंवा काही नाही कोण मागणारं आलं तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार पाच रुपये दहा रुपये जसं तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करा त्या दिवशी. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्ही लेदरचे पर्स असो, बेल्ट असो याचा वापर नाही करायचा आहे. महिलांनी सुद्धा लेदरचा पर्स वगैरे तुम्ही मंदिरात वगैरे जात असाल किंवा मंदिरात वगैरे जात असाल तर तुम्हाला लेदरचे वस्तू वापर नाही करायचा आहे. त्यानंतर घरात पण तुम्ही चप्पल वगैरे घालताना लेदरचे चप्पल नाही घालायचं आहे. आपण कुठल्याही देवाची पूजा करतो तर आपण लेदरच्या गोष्टी ज्या आहेत ते टाळायचं आहे. त्यानंतर बघा, जर तुम्ही ऑफिसला वगैरे जातात तर ऑब्व्हियसली पुरुषांना बेल्ट वगैरे लावायला लागतो, शूज घालायला लागतं, मग तुम्ही तेव्हा तेव्हा घालून तुम्ही ऑफिसला जाऊ शकता. त्यानंतर आल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करून पूजेला जेव्हा तुम्ही बसाल किंवा मंदिरात जाल तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टींचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर स्त्रियांनी सुद्धा या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी साडी, कुंकू, बांगड्या, सवाष्णीचा जो अलंकार आहे ते तुम्हाला घालायचं आहे. जर तुम्ही ड्रेस जरी घालत असाल आणि तुम्ही जेव्हा पूजेला बसताय तर डोक्यावरती तुम्हाला ओढणी घ्यायची आहे. जर साडी घातली घेत घातली असेल तर अर्थात तुम्ही पदर डोक्यावरती घ्यायचे. त्यानंतर बघा, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे महा शिव शिवलिंगावरती कधी पण तुम्ही किंवा महादेवांच्या कुठल्याही पूजेला तुम्ही तुळशीपत्र अर्पण नाही करायचं आहे. तुम्हाला हळदी कुंकू अर्पण नाही करायचं आहे. त्यांना नेहमी चंदनाचा तिलक किंवा भस्म लावलं जातं. त्यानंतर बघा, कधी पण शिवलिंगावरती आपण मस्तक म्हणजे आपलं डोकं टेकून नमस्कार करायचा नाही आहे. तुम्ही असं स्पर्श करून असं लांबून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. कधीही माथा टेकून तुम्हाला शिवलिंगावरती नमस्कार करायचा नाही आहे. नंतर बघा, महाशिवरात्री हा भगवान शंकरांचा आणि माता पार्वतीचा विवाहाचा दिवस असल्यामुळे तुम्ही दोघांचं एकत्र पूजा करू शकता. शिवलिंग आपले शिवलिंग आहे त्यांच्या बाजूला तुम्ही घरी फोटो असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता किंवा अन्नपूर्णा मातेची पण पार्वतीच मातेचं रूप आहे तर तुम्ही त्यांची पूजा करू शकता. नंतर बघा, शिवलिंगावरती तुम्ही पांढरे तांदूळ अर्पण करू शकता. बघा, आपण अक्षदा अर्पण करताना देवांना कधी पण तांदूळ पांढरे नसतात, आपण हळदी कुंकू मिक्स करतो त्यात. पण भगवान शंकरांसाठी नेहमी हळदी कुंकूचा वापर आपण करत नाही, तर तुम्हाला पां पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. बघा, आपण जसं शिवामूठ अर्पण करतो त्याचप्रमाणे तुम्ही पांढरे तांदूळ अर्पण करू शकता. आणि पांढरे तांदूळ अर्पण करताना कोरडे अर्पण करण्यापेक्षा तुम्ही थोडंसं पाणी टाका, ते ओलसर तांदूळ तुम्ही अर्पण करा. त्यानंतर तुम्ही ह्या दिवशी पितरांच्या सद्गतीसाठी तुम्ही शिव लिंगावरती तुम्ही काले तिलाचं काले तिल अर्पण करू शकता. ना दोष असतो बघा, पितृदोष असेल ते लोकंसुद्धा काले तिल या दिवशी अर्पण करा शिवलिंगावरती. बघा, दिवसभरातून तुम्हाला काही सेवा जमली नाही तरी दिवसभरातून तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जास्तीत जास्ती तुम्ही जरी तुमच्या घरातले काम वगैरे करताना सुद्धा तुम्ही मनातल्या मनात हा जप करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही उपवास जरी नसाल करा, तुमच्या शरीराला जर झेपत असेल तर तुम्ही उपवास करा, नसेल करत तर ॲटलिस्ट तामसिक पदार्थ तुम्ही खाऊ नका, म्हणजे कांदा लसूणचा वापर करू नका, कारण आपण महा शिव भगवानचे उपासना करणार आहोत या दिवशी. तर तुम्हाला जे काही छोट्या मोठे नियम सांगितले आहेत त्याचं नक्कीच पालन करा. खरंच त्यांनी तुम्हाला पूर्ण व्रतेचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.